आज आपण इथे ना मस्त रसरशीत दाणेदार अशी लापशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. लापशी ही एक महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिकही आहे आणि अतिशय चवीला सुंदर बनते. तर घरात असा एखादाच माणूस असेल की ज्याला लापशी खायला आवडणार नाही. आणि आता श्रावण महिना चालू झालेला आहे, महिला वर्गांचे उपवास असतात, तर उपवास म्हटला ना की संध्याकाळी ताटाला काहीतरी गोडाधोडाचं नक्कीच असतं आणि अश लापशी आपण उपवास सोडताना बनवू शकतो, चवीला अप्रतिम लागते आणि बनतेही पटकन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर लापशी बनवण्यासाठी ना इथे मी एक कप दलिया घेतलेला आहे. हा साध्या गव्हाचा दलिया आहे. तर एक कप दलिया घेतलेला आहे, तर त्याला आहे ना गोडासाठी मी एक कप गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर लापशी जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही गूळ थोडा जास्त घातला तरी काही हरकत नाही. खसखस घेतलेली आहे एक चमचा भाजून, थोडासा जायफळ, हे एवढं जायफळ आपल्याला नाही घालायचं, आपण हे थोडंसं खिसून ॲड करणार आहोत, किंचित जायफळ लागणार आहे. दोन चमचे इथे मी ओला नारळाचा खीस घेतलेला आहे. तुमच्याकडे ओला नारळ अवेलेबल नसेल ना तर आपला जो सुका खोबरं असतं ते छान असं खमंग भाजून घ्या. त्याचबरोबर इथे मी काजूचे काही तुकडे घेतलेले आहेत आणि वेलची पूड. तर इथे खोबरं हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, तुम्ही स्किप करू शकता. आता आपण लापशी बनवायला घेऊया. तर आहे ना हे हा जो गव्हाचा दलिया आहे हा आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यामुळे मी काय केलेलं आहे की कुकरमध्ये ना दोन चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि त्यातच हा गव्हाचा दलिया ॲड केलेला आहे आणि छान हा दलिया आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. तर हा दलिया आहे ना जसं जसं आपण भाजत जातो ना तसं तसं तो हळूहळू रंग बदलत जातो, ह्याचा पांढरा असा रंग होतो. पूर्ण रंग असा पांढरा झाला की हा दलिया भाजला असं आपण समजायचं. आणि एक दोन तीन मिनिटं लागतात हा दलिया भाजायला. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर हे बघा इथे हा दलिया छान भाजला गेलेला आहे आणि भाजल्यानंतर आहे ना हा असा छान हलका फुलका होतो. येस, तर हा दलिया आहे ना मी तुम्हाला जवळून दाखवते, ऑलमोस्ट हा रंग बदल चेंज झालेला आहे याचा. येस, तर इथे हा छान दलिया भाजून झालेला आहे. आता यात आपण गरम पाणी ॲड करायचं आहे. तर जेव्हा तुम्ही लापशी बनवणार तेव्हा यात गरम पाणीच ॲड करा, गार पाणी ॲड केलं तर थोडा तो वातट होतो. आपल्याला छान रसरशीत आणि दाणेदार हवा आहे, त्याच्यामुळे ना याच्यात मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर साधारणतः एक वाटी हा आपला दलिया होता, त्याला मी अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि छान आता हे एकसारखं हलवून याच्यात दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथे पूर्ण कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता की हा जो दलिया आहे ना हा छान शिजला आहे. आता मी काय करणार आहे की चमच्याच्या साहाय्याने हा असा मोकळा करून घेणार आहे. तर खूप झटपट बनते ही रेसिपी आणि चवीला तर मस्त लागते. तर एकदा हा जो लापशीचा प्रकार आहे तो नक्की करून बघा. आता आपण लापशी बनवायची आहे तर त्यासाठी मी ना पातेल्यात दोन चमचे साजूक तूप घेतलेलं होतं आणि त्यात हे काजूचे तुकडे ॲड केलेले आहेत आणि हे छान आपल्याला खमंग तळून घ्यायचे आहेत. येस, तर हे बघा इथे हे काजूचे तुकडे छान तळले गेलेले आहेत, ते मी बाजूला काढून घेणार आहे. तर काजू ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि आता यातच आहे ना या तुपात मी वन फोर्थ कप पाणी ॲड केलेलं आहे आणि हे या पाण्यात आपण हा जो एक वाटी गूळ घेतलेला होता तो ॲड केलेला आहे आणि हा गूळ छान विरघळून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा, गूळ फक्त या पाण्यात विरघळून घ्यायचा आहे. तर इथे मी पाणी वापरलेलं आहे, तुम्ही याऐवजी वन फोर्थ कप दूध वापरलं तरी काही हरकत नाही. तर गूळ छान विरघळला गेलेला आहे आणि आता यातच आहे ना हा जो गव शिजलेला गव्हाचा रवा आहे ना हा आपण ॲड करणार आहोत आणि छान सगळं मिक्स करून घेणार आहोत. पाण्यामुळे काय होतं की ही जी लापशी आहे ना छान रसरशीत होते, अशी कोरडी फडफडीत नाही होत आणि खायलाही छान मजा येते. आता यातच आहे ना हे तळलेले काजू ॲड करणार आहे. त्याचबरोबर इथं हा ओला नारळ घेतला होता मी दोन चमचे खिसलेला, तो ॲड करणार आहे. तर इथे माझ्याकडे ओला नारळ होता म्हणून मी ओला नारळ ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे ओला नारळ घरात अवेलेबल नसेल तर काही हरकत नाही, जे आपले सुकं खोबरं असतं ना ते खिसून घ्या आणि छान खरपूस भाजून घ्या आणि ते ॲड करा, तेही छान लागतं. त्याचबरोबर इथे मी खसखस, वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि हे जे जायफळ आहे ना हे किंचितसं आपण खिसून घेणार आहे. जायफळमुळे ना मस्त याचा वास येतो आणि चवीला तर अप्रतिम लागतं. आता गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे अगदी एक चिमूट मी मीठ घालणार आहे, कारण गोडाच्या कुठल्याही पदार्थाला एक चिमूट मीठ घातलं ना की त्याची चव अजून सुंदर लागते. आता मीठ ॲड केल्यानंतर छान हलवून घेणार आहे आणि पाच एक मिनिटं आपण हा असं झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त असा हा लापशीचा प्रकार रेडी झालेला आहे. तर इथे मी गुळाची लापशी केलेली आहे. तुम्हाला जर गुळाची नसेल कर-, करायची तर तुम्ही साखरेची लापशीही करू शकता. तर या स्टेजला आहे ना गॅस मी ऑफ केलेला आहे आणि मस्त अशी ही आपली गुळाची लापशी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जेव्हा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.